Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे पुढचे काही दिवस हवामान खात्याने अनेक भागांना अलर्ट दिलेला आहे. अनेक ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्ट सुद्धा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे आज आणि इथून पुढचे काही दिवस नक्की कसं वातावरण असणार आहे, कुठे पावसाची काय स्थिती असणार आहे आणि कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय त्याची नक्की काय स्थिती आहे हे आपण अजून डिटेलपणे समजून घेऊ शकतो. तर इथे स्क्रीनवर दिसत असलेल्या या मॅपमध्ये सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात चक्राकार सायक्लोनिक वारे जे आहेत ते तयार झालेले दिसत आहेत, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेले दिसत आहे आणि त्यांचा परिणाम म्हणून हे वारे पुढे पुढे सरकत महाराष्ट्राच्या दिशेवर दिशेने सुद्धा वाहताना दिसत आहेत. आणि याचाच परिणाम म्हणून इकडे ओडिसा असेल किंवा साऊथ इंडियाचे जे इतर राज्य आहेत इथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत, वादळी वारे वाहताना दिसत आहेत. याचबरोबर महाराष्ट्रातल्या अनेक भागांवर सुद्धा हे जे नैऋत्य मान्सून वारे आहेत, हे जे बंगालच्या उपसागराच्या कमी दाबाच्या क्षेत्रातून तयार झालेले वादळी वारे आहेत हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रावर सुद्धा दिसून येत आहेत. आता ह्या संदर्भात आणखी सविस्तरपणे हवामान खात्याने आणि हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी नक्की काय म्हटलेलं आहे ते सुद्धा त्यांच्या ट्विटच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. तर हवामान खात्याचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, heavy rainfall very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, म्हणजे दक्षिण कोकणातल्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे असं या ट्विटच्या माध्यमातून हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तर thunderstorms accompanied with lightning, heavy rain and gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of South Madhya Maharashtra and Marathwada, म्हणजे दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, याचबरोबर मराठवाड्यातल्याही काही जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट असू शकतो आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. याचबरोबर तीस ते चाळीस किलोमीटर पर तास प्रति तास गस्टी वाइंड्स म्हणजे वादळी वारे सुद्धा वाहण्याची शक्यता असणार आहे असं हवामान खात्याने या ट्विटमधून म्हटलेलं आहे. तर हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी काय म्हटलेलं आहे, तर होसाळीकर यांनी आज सकाळी दक्षिण ओडिसाच्या व आंध्र प्रदेशच्या उत्तरेकडील बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. पुढील दोन दिवसात ते पश्चिम वायव्य दिशेने सरकण्याची शक्यता आहे असं होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात उत्तर कोकणात शनिवार ते सोमवार मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असेल हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे शनिवार ते सोमवार दरम्यान महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे असा अंदाज हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी या ट्विटच्या माध्यमातून दिलेला आहे. आता स्पेसिफिक कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे तर ह्या आजच्या तारखेच्या बारा सप्टेंबरच्या मॅपमध्ये आपण बघू शकतो विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांना जवळपास विदर्भातले हे सगळे जिल्हे आपण बघू शकतो की येलो झोनमध्ये आहेत. त्याच्या खालोखालचे जे जिल्हे आहेत वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, याचबरोबर इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि जो कोल्हापुराचा घाटाचा परिसर आहे हा सुद्धा येल्लो झोनमध्ये आहे. येल्लो अलर्ट मी उल्लेख केलेल्या या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या भागात पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे तेरा आणि चौदा तारखेची काय स्थिती असेल ते सुद्धा या मॅप्समधून आपण बघू शकतो. खरं तर शनिवार रविवारी अनेकांचा बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन असतो, त्यामुळे उद्या आणि परवा नक्की काय स्थिती असणार आहे ते समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इकडे आपण बघू शकतो की नांदेड आणि लातूर हे जे दोन जिल्हे आहेत या दोन जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. कारण या दोन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर हे दोन जिल्हे वगळता मराठवाड्यातले काही जिल्हे असतील, विदर्भातले काही जिल्हे असतील, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, हे सगळे पट्टे आहेत, हे जे सगळे प्रादेशिक विभाग आहेत यातले सगळे जिल्हे जवळपास येलो झोनमध्ये असणार आहेत. इकडे आपण बघू शकतो गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे सगळे जिल्हे येलो अलर्टवर आहेत. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. नांदेड आणि लातूरमध्ये मात्र विजांचा कडकडाट आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर चौदा सप्टेंबरची आपण स्थिती जर बघितली तर चौदा तारखेला महाराष्ट्रात पाऊस अजून वाढल्याचं चित्र दिसतंय. आपण इकडे बघू शकतो धुळे, नंदुरबार, पालघर आणि सिंधुदुर्ग हे चार जिल्हे जर सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता चौदा सप्टेंबरला वर्तवण्यात आलेली आहे. खास करून रायगड, साताऱ्याचा घाटाचा परिसर आणि सांगली हे जे पट्टे आहेत, हे जे भाग आहेत इथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. विजांचा कडकडाट आणि ढग सुद्धा मोठ्या प्रमाणात दाटलेले या भागात असण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टीचे इतर जिल्हे असतील, उत्तर महाराष्ट्रातला काही भाग असेल, विदर्भातले काही जिल्हे असतील आणि पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा काही जिल्हे येलो अलर्टवर आहेत, येलो झोनमध्ये आहेत. आता पंधरा आणि सोळा तारखेची नक्की काय स्थिती असणार आहे तर पंधरा आणि सोळा तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून बघू शकतो की नक्की पंधरा आणि सोळा तारखेची काय स्थिती असणार आहे. तर पंधरा तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. पालघर, नाशिकचा घाटाचा परिसर, नंदुरबार आणि धुळे हा जो पट्टा आहे, हा जो भाग आहे, हा फक्त याला अपवाद असणार आहे. बाकी उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे, विदर्भातले काही जिल्हे, कोकणातले काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातले जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. येलो अलर्ट जवळपास सगळ्या भागांना वर्तवण्यात आलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी आणि पुण्याचा घाट परिसर इथे मात्र मुसळधार तुफान स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. सोळा तारखेला मात्र पाऊस ओसरलेला असणार आहे. सोळा तारखेला कुठेही ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये आणि येलो अलर्टही पंधरा तारखेच्या तुलनेने कमी जिल्ह्यांना वर्तवण्यात आलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नाशिकचा घाटाचा परिसर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड आणि कोकणातले हे जे जिल्हे आहेत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली आणि सोलापूर हे जे मी उल्लेख केलेले जिल्हे आहेत हे सगळे जिल्हे येलो झोनमध्ये आहेत, येलो अलर्टवर आहेत. म्हणजे कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मी उल्लेख केलेल्या या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस नक्की कसे असणार आहे, कुठे पाऊस तुफान स्वरूपाचा बरसणार आहे आणि कुठे कमी पावसाची शक्यता असणार आहे हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओच्या ह्या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला weatherreport संदर्भात किंवा तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.